नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Royal shetkari YouTube चॅनलच्या माध्यमातून आपले सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी कपास पीक आहे, जवळपास 30 दिवस या ठिकाणी पिकाला झालेले आहेत आणि आता फुल संख्या वाढवण्यासाठी आणि डेरा वाढवण्यासाठी सगळ्यात मोठी समस्या म्हणजे फुल संख्या कमी राहणं. आणि त्यासाठी तुम्हाला करायचं काय की आता जर डेरा नसेल तर 10-26, सॉरी तुमची जर हलकी जमीन असेल तर त्याला 10-26-26 वापरा. जर काळी जमीन असेल तर त्यासाठी DAP वापरा. किती वापरायचे DAP, तर DAP ही 1.5 बॅग एकरी वापरायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो युरिया आहे तो युरिया 10 ते 15 किलो युरिया वापरायचे. आणि जर DAP घेतला तर 10 किलो किंवा नाही घेतला तरी युरिया चालते ते, पण पोटॅश त्यामध्ये 15 ते 20 किलो पोटॅश टाकणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर धरती कंपनीचा वसुंधरा नावाचा खत आहे तो तुम्ही 10 किलो वापरलं तर तुमच्या निश्चितपणे जी काही समस्या आहे ती दुरावली जाते. आणि सगळ्यात मोठी अजून समस्या म्हणजे पातेगळ वगैरे किंवा लाल याचा जो आजार आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही धरती कंपनीचं जो काही कॅल्बूम नावाचा खत आहे तो 10 किलो खत एकरी तुम्हाला द्यायचं आहे. तर तो खत वापरल्यामुळे तुमच्या झाडामध्ये जे काही पोलन वगैरे म्हणजे पावडर वगैरे तयार होत नाही, तर त्यासाठी तुम्ही कॅल्बूम नावाचा प्रोडक्ट वापरा धरती कंपनी म्हणजे अंकुर ग्रुपचा. तर निश्चितपणे मी जे काही खतं तुम्हाला सांगितलेले ते तुम्हाला योग्यरित्या तुमच्या झाडाला लागू होतील. धन्यवाद.